शेतकरी मित्रांनो, आपण कांदा पिकाला केरनचं मार्गदर्शन दिलं होतं. तर या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी शरदराव गावडे यांनी या कांदा पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरली होती. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर एक कांदा पिकासाठी किती क्षेत्रासाठी तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली?
3 एकर.
तर 3 एकर क्षेत्रासाठी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फायदा झाला?
साईज, चकाकी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता ही कांद्याची क्वालिटी, साईज. इकडे अरणीवर घ्या दादा. तर तुम्हाला क्वालिटी, चमक एक नंबर वाटते. कांदा कसा वाटतोय?
कांदा एकसारखा आहे, याच्यात गोलटी नाही काय.
गोलटी नाही, काय नाही, काय नाही. तर तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे समाधानी आहे. वर्षी जे वापरल्यामुळे तुम्हाला काय अनुभव आला 3 एकरमध्ये? काय एक 150 एक पिशवी वाढण्याचा अंदाज सुद्धा एक नंबर भाव जाणार.
3 एकरमध्ये 150 पिशवी वाढली.
तर.